मी इंडिया पोस्ट पेमेंट नवापूर ब्रांचमधून नानसिंग वसावे I B C manager म्हणून माझी पोस्टिंग आहे नवापूरला. त्याच्यासाठी विश्वकर्मा जे बेनिफिशरी आहे त्यांना आपण एक लाभ देणार आहे. पोस्टाकडून तुम्हाला डिजिटल अकाउंट ओपन करून देण्यात आहे झिरो बॅलन्समध्ये. आणि झिरो बॅलन्समध्ये अकाउंट ओपन केल्यानंतर त्यांना एक मर्चंट बारकोड देणार आहे, जो फोनपे, गुगल पेसाठी यूज करतो, जो इंडिया पोस्ट पेमेंटने लॉन्चिंग केलेला आहे सेंट्रल गव्हर्नमेंटने. या बारकोडमध्ये तुम्हाला जे डिजिटल पेमेंट येतं, जसं एखाद्या वेळेला आपलं शॉप आहे, कोणतंही शॉप असू शकतं, आपलं कपड्याचे दुकान असेल किंवा पाणीपुरी लारी असेल किंवा अदरवाईज को कोणतंही दुकान असू शकतं, त्यांना याच्यामध्ये ऑनलाईन ट्रान्झॅक्शन करून घ्यायचे. याची की जसं जसं एखादं मी पाणीपुरीवाला जर समजलं तर माझा जो रेट आहे दहा रुपयापासून सुरुवात होते. दहा रुपयाचे एक ट्रान्झॅक्शन महिन्याला तुम्हाला मॅक्झिमम दहा ट्रान्झॅक्शन करून घ्यायचे. तर ऑनलाईन तुम्हाला तुमची जी हिस्ट्री दिसते, जे ट्रान्झॅक्शन हिस्ट्री दिसते त्याच्यावर अवलंबून असतं की तुम्हाला पुढचं जे काही गव्हर्नमेंटची जी सबसिडी येणार आहे ती आधार सेडिंग अकाउंटला येईल. तुमच्या हे डायरेक्ट तुम्हाला आधार सेडिंगचे अकाउंट ओपन करण्यात करून देण्यात येईल तुम्हाला. याच्यामध्ये दुसरी गोष्ट, सातशे एकोणपन्नासला ही आदित्य बिर्लाची पॉलिसी आहे. याच्यावर पूर्ण ॲक्सिडेंटली विमा आहे, जो आहे पंधरा लाखाचा आहे. एक जो आहे सातशे एकोणपन्नासची जी पॉलिसी आहे त्याच्यामध्ये पंधरा लाखाची आहे आणि पाचशे एकोणपन्नासची आहे त्याला दहा लाखाचा विमा आहे. याच्यावर पूर्ण ॲक्सिडेंटली विमा आहे, नॅचरल विमा नाही आहे याच्यामध्ये.
विश्वकर्मा योजनेसंदर्भातील आजच्या कार्यशाळेत उपस्थित भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारीगण आणि बँकेतून आलेले अधिकारी, आज नवापूर शहर आणि नवापूर ग्रामीण आपल्या भारतीय जनता पार्टी पदाधिकाऱ्यांनी हा जो एक मेळावा आयोजित केलेला आहे, मी पहिल्यांदा सर्व पदाधिकाऱ्यांचे त्यांचा धन्यवाद करतो, कारण की शहरात पाचशे आणि जवळपास तालुक्यामध्ये अडीच हजार असे तीन हजार कामगारांची त्यांनी विक्रमी नोंद या ठिकाणी केलेली आहे. समाजातील जो शेवटचा घटक आहे त्याची उन्नती कशी व्हावी, त्याची प्रगती कशी व्हावी, हेच ध्येय भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता घेत असतो. आणि वरिष्ठगण आपले न देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब असतील, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, या सर्वांचे एकच ध्येय आहे की खालचा शेवटचा घटक याची उन्नती व्हावी, त्याची प्रगती व्हावी. यासाठी विश्वकर्मा योजना ही सरकारने सुरू केली आणि नवापूर तालुक्यातील सर्व पदाधिकाऱ्यांनी विक्रमी नोंद केलेली, सर्वांचं मी अभिनंदन करतो. प्रत्येक कामगाराला त्याला प्रशिक्षित करून त्याचं आर्थिक बळ हे वाढावं यासाठी ही योजना आहे. जे कुशल कामगार असेल, जे ज्यांची हाताची कारागिरी, असे सोळा विविध क्षेत्रातील कामगारांना या योजनेचा लाभ मिळेल. सुरुवातीला त्यांचं रजिस्ट्रेशन जवळपास तीन हजार झालेलं आहे. जे तीन हजार कामगार असतील यांना आता प्रशिक्षण केंद्राद्वारे त्यांना प्रशिक्षण सुरू झालेलं आहे. त्यांचं प्रशिक्षण पूर्ण झालं, त्यांना पंधरा ते सोळा हजाराचे किट मिळेल आणि पुढे त्यांना एक लाख ते तीन लाख असं अर्थसहाय्य त्यांच्या काम कामासाठी, त्यांच्या रोजगारासाठी त्यांना उपलब्ध होणार आहे. त्या अनुषंगाने आज अधिकाऱ्यांनी इथे विशेष काम घेऊन त्यांना अडचणी येऊ नयेत यासाठी त्यांचं बँक खाते उघडणे, त्यांना काही अडचणी असेल त्याची माहिती देणे यासाठी आजचा का कॅम्प आयोजित केलेला आहे. धन्यवाद.